यवनानं विडा उचलला. नाथांची शांती भंग करायला लागतंय काय? मी शांती भंग करतो. पण संताला त्रास दिल्यानं संतांचं महत्व कमी होत नाही, उलट महत्व वाढत असतं. संत हे सोन्यासारखे आहेत. सोनं जेवढं तापवावं तेवढं ते चमकतंय, तसा संतांचा भाग आहे. नाथ महाराजांची शांती भंग करण्यासाठी यवन पानांचा करंडा घेऊन आला. आणि ज्या वाटेवरनं नाथ महाराज गोदावरीच्या स्नानाला जातात त्या वाटेवरती एका वृक्षावर येऊन बसला. नाथांनी सुंदर स्नान केलं, गोदावरीचं ध्यान केलं, सूर्याला जल दिलं, अर्घ्य दिलं, देवतांचं पूर्वजांचं स्मरण केलं आणि आपल्या घराकडे निघाले. गोदावरीपासून घराकडे जाण्याच्या मार्गावर तो यवन थांबलेला. नाथ महाराज तोंडामध्ये स्तोत्र मंत्र म्हणत चाललेले आहेत. ओल्या वस्त्रानं घर घरातल्या देवघरातल्या देवांची पूजा करायची. नाथांना येईपर्यंत या यवनानं पानाचा विडा तोंडात धरून चावून चावून त्यांची त्याची थुंकी साठवलेली होती. तोंड थुंकीनं गच्च भरलेलं होतं. नाथ महाराज त्या वृक्षाखालून चालले आणि यानं तोंडातली थुंकी नाथांच्या अंगावरती टाकली, तो थुंकला. नाथांनी पाहिलंय, लक्षात आलंय ही पक्षाची विष्ठा नाहीये, ही थुंकी आहे. नाथांच्या लक्षात आलं आपली परीक्षा चालू झाली, आपली शांतीभंग करण्याचा हा प्रयत्न आहे. नाथ महाराज परत गोदावरीत गेले. म्हणजे आपल्या अंगावर कोण थुंकलंय मान उंच करूनही पाहिलं नाही. किती मोठी तयारी आहे पहा. गोदावरीमध्ये गेले, सगळी थुंकी धुवून काढली, स्वच्छ झाले, सूर्याला अर्घ्य, गोदावरीला नमस्कार, तिचं स्मरण, चिंतन, स्तुती आणि पुन्हा निघाले. या यवनानं दुसरा विडा तयारच ठेवला होता. पुन्हा तोंडात थुंकी साठवून ठेवली. नाथ झाडाच्या खालून निघाले की पुन्हा अंगावरती थुंकला. त्याला वाटलं दुसऱ्या वेळेला पाहतील तरी कोण आहे. पहिल्या वेळेला असं वाटलं असेल चुकून थुंकी आले की काय म्हणून पाहिलं नसेल, पण आता दुसऱ्या वेळा थुंकतोय म्हणजे कोण थुंकतय हे तरी पाहतील नाथ महाराज. पण नाथांनी कोण थुंकलंय हेच पाहिलं नाही. नाथ महाराज वापस गेले. पुन्हा गोदावरीमध्ये स्नान.
सूर्याला नमस्कार, गोदावरीला नमस्कार, निघाले. यानं तिसरा पानाचा विडा तयारच ठेवला होता. पुन्हा नाथ झाडाच्या खालून चालले की यानं अंगावर थुंकी टाकली. किती वेळा थुंकला? आपण म्हणतो एकशे आठ वेळा थुंकला. पण मला एक दिवस प्रश्न पडला, एकशे आठ वेळा थुंकायला एवढा थुंका आलाच कुठून याला? कारण आपण असाही प्रयोग करून पहा, थुंकून थुंकून किती वेळा थुंकणार आपण? एक वेळा, चार वेळा, दहा वेळा, खूप झालं दहा वेळा, पंधरा वेळा, पण एकशे आठ वेळा थुंकणं म्हणजे त्याची कमालच म्हणावी लागेल. तेवढी थुंकीच त्याच्या तोंडात आली कशी? एकशे आठ वेळा थुंकला, पण नाथ महाराजांनी त्याला वर डुंकूनही पाहिलं नाही. सकाळी सूर्योदयाला जे थुंकायला चालू केलं, सूर्यास्तापर्यंत थुंकतच होता. नाथ महाराजांचं स्नान करण्या करायला ते थकले नाही, पण थुंकून थुंकून याचं तोंड थकलं काय, सडलं, तोंडाची आग व्हायला लागली, त्याला भयंकर त्रास व्हायला लागला. किती वेळा थुंकणार आहे, त्याला प्रचंड वेदना व्हायला लागल्या. नाथ महाराज निघाले, माणूस लाजला, अरे रे रे रे, आपण खूप मोठी चूक केली, एका महात्म्याचा आपण छळ केला, त्यांच्या अंगावर थुंकलोय, ज्या अंगावरती आपण फुलांची उधळण करायला पाहिजे, ज्या स्वरूपाची आपण आरती ओवाळायला पाहिजे, ज्यांचं मुख भगवंताचं भजन करतंय, रात्रंदिवस परमेश्वराच्या भक्तीमध्ये जे लीन आहेत, अशा पवित्र पिंडाचा आपण अपमान केला. ज्यांचं मुख भगवंताचं भजन करतंय नवल काय, ज्यांच्या रोमा रोमातून भगवंताचं नाम उच्चार होतोय, अशा पवित्र देहाला आपण थुंकून त्या देहाचा अवमान केला. पश्चातापाच्या अग्नीमध्ये तो माणूस जळू लागला. नाथ येतायत, त्यानं ठरवलं आपली चूक सं कबूल करून त्यांच्या चरणी आपण लीन व्हावं. झाडावरून खाली उतरला आणि नाथांच्या चरणावरती मस्तक टेकून हंबरडा फोडून रडायला लागला. नाथ महाराज मला माफ करा, चुकलो मी. हे शब्द बोलण्यासाठी सुद्धा आता माझ्या तोंडात ताकद राहिलेली नाही. एवढा थुंकलो की आता माझी जीभ अडखळते, माझं तोंड सडलंय, प्रचंड आग आणि वेदना माझ्या तोंडामध्ये होत आहे. दुर्जन लोकांचं ऐकून तुमच्यासारख्या सज्जनाला मी त्रास दिला. नाथ बाबा मला माफ करा हो, मला माफ करा, चुकलो मी नाथ, मला माफ करा.
नाथ महाराज त्यांचं अंतःकरण पहा. नाथ महाराज म्हणतात, दादा माझ्या पाया नको पडू. का? अरे मलाच तुझ्या पाया पडू दे, हे जमल काय? आपणाला नाही जमणार आहे. नाथ महाराज म्हणतात मला तुझ्या पाया पडू दे. तो म्हणतो नाथ का लाजवता या दिनाला, या पामराला का लाजवता? तुमच्या अंगावर थुंकण्याचं पाप केलंय आणि माझ्या पाप्याला म्हणताय तुम्ही पाया पडू दे. नाथ महाराज म्हटले, दादा तू पापी नाहीयेस, अरे तू खूप मोठं पुण्य माझ्या जीवनामध्ये घडवून दिलंय. म्हणे मी काय पुण्य घडवून दिलं? अरे मी मुलखाचा आळशी माणूस आहे, दिवसातून एकदाच गोदावरीचं स्नान करतो, पण तुझ्यासारख्या परम दयाळू व्यक्तीमुळे मला गोदावरी मातेचं एकशे आठ वेळा स्नान घडलं, तुझे उपकार मी कसे फेडू? पहा संतांचा भाव. आणि ज्यानं नाथांना त्रास दिला, थुंकून ज्याचं तोंड सडलं, नाथ महाराज त्याचे तोंडातले छाले गेल्या कारणानं त्याला वेदना होत होत्या ना, त्या वेदना कमी व्हाव्यात म्हणून नाथ महाराज त्याला औषध देतात. यवण अंगावरी थुंकला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला. यवण अंगावरी थुंकला, प्रसाद देवोनी मुक्त केला,
प्रसाद देऊनी मुक्त केला, प्रसाद देऊनी मुक्त केला.
यवण अंगावरी थुंकला, प्रसाद देवोनी मुक्त केला.
यवण अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला.
यवण अंगावरी थुंकला, प्रसाद देवोनी मुक्त केला. आ आ यवण अंगावरी थुंकला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला, प्रसाद देवोनी मुक्त केला. यवण अंगावरी थुंकला, प्रसाद देवोनी मुक्त केला,
प्रसाद देऊनी केला, प्रसाद देऊनी मुक्त केला.
त्याच्या तोंडातल्या वेदना कमी व्हाव्यात म्हणून त्याला औषध दिलं, गुळ खोबरं प्रसाद दिला. ही संतांची भावना आहे. हे शिकायचं आपल्याला. एवढं आपलं मन कधी मोठं होणार आहे? कोणीतरी आपल्याला त्रास देत आहे आणि आपण त्याला म्हणतोय, दादा बरं झालं तुझ्यामुळे काहीतरी शिकायला मिळालं. कोणीतरी आपल्याला शाप देतंय आणि आपण त्याला आशीर्वाद देतोय, हे कधी घडेल आपल्या जीवनामध्ये? ही भूमिका येण्यासाठी खूप मोठ्या स्वरूपातली गुरुकृपा असावी लागते. त्याच्याशिवाय अंतःकरणाची एवढी विशालता होऊ शकत नाही.